नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सेनगाव जिल्हा हिंगोली आवाकल्ली एकशे पंचावन्न क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे अकरा हजार आठशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे रिसोड जिल्हा वाशिम आवाकल्ली दोन हजार आठशे ऐंशी क्विंटल किमान दर आहे दहा हजार दोनशे बासष्ट कमाल दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे छप्पन्न रुपये यापुढील कृषी उत्पन्न वादार समिती आहे हिंगोली अवकल्ली एक हजार क्विंटल किमानदार आहे दहा हजार शंभर कमालदार आहे बारा हजार दोनशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे बासष्ट रुपये यापुढील कृषी समिती आहे मुंबई अवकाली आहे दहा क्विंटल किमानदार आहे एकोणीस हजार रुपये कमालदार आहे पंचवीस हजार रुपये हे सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये